पुसद येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जागर दिंडीचे आयोजन. दिनांक पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पुसद येथील माणुसकीची भिंत पुसद, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था पुसद, mission green, Shivprabha charitable trust, निसर्ग संवाद, गीताई सेवा केंद्र, महिला महाविद्यालय, प्रगत निर्माण संस्था, रोटरी क्लब या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पर्यावरण दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या पर्यावरण दिंडीची सुरुवात गीताई केंद्र, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आली. प्रथम या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत एक वृक्षाचं रोपटं देऊन करण्यात आले. मिशन ग्रीनचे रमेश डंबोळे यांच्या जन्मदिनानिमित्त गीताई केंद्र येथे एक फणसाचे झाड लावून त्यांना जन्मदिवस व दैनिक सकाळचे पत्रकार प्राध्यापक दिनकर गुल्हाने व माधुरी गुल्हाने यांच्या लग्न दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर पुसद येथील माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच प्रयोगशील शेतकरी, मिशन ग्रीनचे सदस्य गजानन दत्तात्रय जाधव यांना दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार मिळाला. त्यांचा सत्कार मिशन ग्रीन पुसदतर्फे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आशिष बिजवल साहेब, उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या हस्ते शाल, स्मृतिचिन्ह व एक झाडाचे रोपटे देऊन करण्यात आला. या प्रसंगी बिजवल साहेब यांनी जलतारा उपक्रमाच्या माध्यमातून भविष्यात येणाऱ्या जलसंकटावर कशी मात करता येईल याची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. यानंतर सकाळी नऊ वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत या पर्यावरण जागर दिंडीला सुरुवात झाली. समोर पर्यावरणावर आधारित काही फलक लावून गाडी सजविण्यात आली. त्याच्या मागे ध्वनिक्षेपकावरून घोषणा देण्यात आला. ही दिंडी माणुसकीची भिंत येथे पोहोचली असता दिंडीमध्ये सहभागी लोकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था माणुसकीच्या भिंत सोशल फाउंडेशन पुसदतर्फे करण्यात आले. या ठिकाणी पर्यावरण जागर दिंडीचे स्वागत करण्यात आले. सप्तखंजेरी वादक आदरणीय पंकजपाल महाराज यांनी त्यांच्या मधुर व विनोदी शैलीमध्ये पर्यावरणाचे महत्त्व लोकांना समजावून सांगितले. दिंडी स्वर्गीय वसंतराव नाईक चौक येथे पोहोचली असता उपस्थित पर्यावरणप्रेमींनी पर्यावरण संतुलित ठेवण्याकरिता शिवप्रभा ट्रस्टचे परशुराम नरवाडे यांनी स्वरचित प्रतिज्ञा दिली. समारोपीय भाषण पुसद येथील प्रतिष्ठित नागरिक कृषीभूषण दीपक आसेगावकर यांनी केले. या प्रसंगी त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दहा झाडे भवानी माता टेकडी निंबी येथे व दहा झाडे हिंदू स्मशानभूमी पुसद येथे देण्याचे जाहीर केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पवन बोजेवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन रमेश डंबोळे यांनी केले. या कार्यक्रमामध्ये पुसदमधील विविध सामाजिक संघटना, विद्यार्थी, पर्यावरणप्रेमी, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वॉटर लेवल सुद्धा मेंटेन झाली, त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याचं टंचाई कमी वाटायला लागली. यातनं हा प्रयोग त्यांनी प्रचार प्रसिद्धी केली. शासनाने आता तो अडॉप्ट केला. शासनाने नरेगा नावाच्या स्कीममध्ये हा जलतारा प्रयोग घेतलेला आहे आणि याचे रिझल्ट चांगले आहेत म्हणून जास्तीत जास्त केलं पाहिजे. जर एक बाजूचा तालुका जिल्हा जर मोठ्या प्रमाणात करतोय तर आमच्याही भागाला त्याची गरज आहे. आमच्या पुसद तालुक्यामध्ये पाण्याचं सिंचन मी घेतलेल्या आकडेवारी, सिंचनाखालचं क्षेत्र किती आहे, एक दहा बारा टक्के फक्त सिंचनाखालचं क्षेत्र आहे. म्हणजे जवळपास नव्वद टक्के जमीन ही आमची कोरडवाहू आहे किंवा पावसाच्या पाण्यावर आहे. तर हे सिंचन क्षेत्र जर वाढवायचं असेल तर निश्चित असे प्रयोग करण्याची गरज आहे. याशिवाय सुद्धा बऱ्याच ऍक्टिव्हिटीज आहेत. विहीर पुनर्भरण तुमच्यापैकी कोणी केलंय का विहीर पुनर्भरण? तुमच्यापैकी कोणी बोरचं पुनर्भरण केलंय का? Very good. चला, हे दोन तीन लोकांना मी त्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी बोरवेलचं पुनर्भरण केलंय. म्हणजे
जागतिक पर्यावरण दिवस पुसदमध्ये आम्ही साजरा केला. या वर्षाची थीम आहे प्लास्टिक प्रदूषण नष्ट करूया आणि त्याच्यासाठी म्हणून सर्व संघटना एकत्र आलो, जलतारा भरला, वृक्षारोपण केलं आणि गीताईपासून फुले चौक आणि वसंतराव नाईक चौकात हा समारोप झाला. आम्हाला उद्घाटनाला एस डी ओ साहेब भेटले, त्यांनी पण खूप छान मार्गदर्शन केलं. समारोपाला दीपक भाऊ आले आणि सगळे मान्यवर वेळेवरती आले, पूर्ण सहभाग घेतला, रॅलीमध्ये चांगला सहभाग झाला आणि बऱ्यापैकी आम्ही प्रबोधन केलेलं आहे. फक्त इथेच आता हे अभियान थांबू नये, तर वर्षभर काही ना काही थोडा तरी कृती कार्यक्रम करून पुढच्या पाच जून पर्यंत पुसदचं चित्र बदललेलं असावं अशी मी आशा करते. त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. सगळ्यांनी थोडा थोडा एक एक तास जरी मला आठवड्याचा दिला तर आपण नक्कीच पुसदचा कायापालट करू. माझं पुसद स्वच्छ पुसद आणि सुंदर पुसद असं आम्हाला म्हणता यायला पाहिजे, एवढी या दिवसाच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
नुकताच राज्याचा जो गव्हर्नमेंटचा राज्याचा पुरस्कार असतो, तत्पूर्वी काही संघटना म्हणजे ह्या त्या पुरस्कार वेगवेगळे पुरस्कार देतात. त्यातील एक पुरस्कार स्वर्गीय राजीव गांधी कृषी रत्न पुरस्कार नुकताच आमच्या गजूभाऊंना मिळालेला आहे. मी आदरणीय एस डी ओ साहेबांना विनंती करतो की गजूभाऊ जाधव यांचा सत्कार करण्यात यावा. आदरणीय पंकज पाल महाराज व एस डी ओ साहेबांना विनंती करतो एक ट्रॉफी देऊन अनेक प्रयोग या ठिकाणी गजूभाऊंनी केलेले आहे, चालवून दाखवली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आदर्श सुद्धा त्यांनी मिळवून दिला. त्या आज जागतिक पर्यावरण दिवशी मिशन ग्रीन तर्फे आपण त्यांचा सत्कार करत आहे.
त्याचप्रमाणे.
समारोपी भाषण आपल्या सर्वांचे मार्गदर्शक दीपक भाऊच बोलतील, कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सात हजार खेड्याचा प्रवास करून समाजाची नाडी जाणली. कारण मंथन किया हर धर्म का, हर पंथ का, हर देश का, निकला यही सब सारा संदेह का. अब विश्व मानव बनकर पर्यावरण के पास आएंगे, शांति तभी पाएंगे, नहीं तो खत्म हो जाएंगे. किती मोठा बंगला असला आणि त्याला जर ऑक्सिजन नाही भेटलं घरातल्या माणसाले तर फेल आहे तो आला सातबारा. माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही, किती मोठी बिल्डिंग मध्ये राहून राहायला किंमत नाही, किती पैशाच्या गाडीत फिरून राहायला किंमत नाही. कारण तूने जो कमाया दूसरा जो खाएगा, खाली हाथ आया बंदे खाली हाथ जाएगा. कोरोनाचा काळ आला, लोकांना माणुसकीवाले लोक समोर आले, काही काही लोक आपण पाहून राहिलो, पण हा जीवन कसं जगावं, अरे जे सुंदर जगून राहिलं, ज्याने कशाचाच लोभ नाही बाबो, आणि ज्यानं पर्यावरणाचा आपल्या असूनही बी बाबो ज्यानं फायदा नाही घेतला, आम्ही पाहून राहिलो. पुसद मधला हा नवीन नवीन उपक्रम का जागृत आहे? कारण त्याच्यातली माणुसकी जिवंत आहे आणि माणुसकीवाले लोक अशा उपक्रमामध्ये सहभाग घेतात. म्हणजे एक माणूस काही करू शकत नाही, तर सर्व पुसद मधल्या सामाजिक संस्थावाले असो, समाजसेवी संस्थावाले असो, कोणताही लोभ न करता या उपक्रमात सहभागी होतात. मी माझं भाग्य समजतो, कारण नेहमी सांगतो की मरावे मेल्यानंतर मोक्षधाम पाहावे आमच्या पुसदचं. कारण जीवन जगणारे वैसे तो जीते कीड़े मकोड़े, हॉटेल में खाते भजे पकोडे. म्हणून याद राखा, निसर्गात्मातून पंचमहाभूतापासून शरीर आलेलं आहे आणि शेवटी त्या निसर्गातच आपल्याला रिटर्न करायचं आहे. ये काल का हथियार है, चम चम चमक कर आएगा. बंगल्यातला असो की झोपडीतल्या राहणारा असो की फुटपाथवर झोपणारा असो, मरण साऱ्याले आहे. पण हृदयाच्या डायरीत लिहून ठेवा, मरा असं की कबीर महाराज सांगतात, जब हम पैदा हुए तो खुद हसे जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो की हम हसे जग रोए. किती वर्ष जगला याले किंमत नाही, तो पण कशा पद्धतीने जगला याले किंमत आहे. नाही तर मायाबाजी एकशे वीस वर्ष जगला, झाड लावलं काय एखादा शेजाऱ्याने काही मार्गदर्शन केलं काय? अरे तो आबाजी एकशे वीस वर्ष जगून फायदा नाही, नुसतं हागू हागू मेला. शंभर एकशे वीस वर्ष जगल्यापेक्षा साठ साठ वर्षाचे दोन पुरले असते. आता येता येता संकल्प झाला आमचा, खेड्यातल्या जुन्या बॅटरी सत्तर वर्षाच्या चार्जिंग केल्यापेक्षा खेड्यातल्या शाळेत जाऊन पर्यावरणाचं जागृती करणं, हे बॅटरी का चार्जिंग करणं महत्वाचं आहे. नाहीतर आम्ही पाहून राहिलो ना, मी तर म्हणतो की आपला बाप जर मेला तर त्याला लाकडात जाळू नका, त्याला गाईच्या गौऱ्यात त्याचा अंत्यविधी करा. म्हणजे आपण एक माणूस मेल्यानंतर किती लक्ष झाडं तोडा लागेल.
त्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी आनंद निर्माण होतो.
डंबोळी सरांनी आल्याबरोबर सांगितलं की दीपक भाऊ असं भूषण आहे, तसं भूषण आहे, मला काय भूषण आहे माहित नाही, पण तुमच्या प्रेमाचं भूषण मी नक्की आहो याची मी तुम्हाला खात्री देतो. कारण जितकं प्रेम अशा प्रकारचं प्रेम फार कमी लोकांच्या भाग्यामध्ये मिळते आणि ते तुम्हाला आम्हाला मिळालेलं आहे, त्याबद्दल मी ईश्वराचे आभार मानतो. माझ्या भाषणाच्या आधीच मी पंकज पाल महाराजांना नेहमी म्हणत असतो की महाराज बोला, आणि त्यांनी बाकी उल्लेखामध्ये पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे वृक्ष तोडल्यामुळे आपल्या पुसदच्या मोक्षामध्ये गेल्या चार वर्षापासून गाईच्या गौऱ्यावर अंत्यविधी होतो. आताच आमचे ललित भाऊनी मुद्दाम आठवण करून दिली. ललित भाऊ जवळपास नव्वद टक्के अंत्यविधीला त्या ठिकाणी असतात आणि महाराजांना सांगितले की लाकड लाकड तोडून त्यात जळण्यापेक्षा गो गो गोमातेच्या त्या गौऱ्यामध्ये जर त्याचा अंत्यविधी झाला तर त्याला एक भाग्य लाभते. आणि पुसदच्या मोक्षधाम समितीने, मानवसेवा समितीने ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. कृषीभूषण म्हणल्यानंतर नुसतं कोरडं कृषीभूषण राहू नये म्हणून मी या सगळ्या विद्यार्थ्यांना मी सांगतो की एकोणीसशे पंच्याहत्तर पासून मी जेव्हापासून शेती केली त्या काळामध्ये एकवीस एकर संत्रा, मोसंबी, लिंबूचं झाडाचं मी.